चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या किट गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, गट क मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, गृह विभाग. याच्यामध्ये नाही का Sub Inspector in State Excise Group C Limited Department Limited Departmental Competitive Examination Home Department. तर याच्या परीक्षा योजना म्हणजे या प्रश्नपत्रिकेच्या आपण म्हणजे स्वरूप बघणार आहोत. तर हे स्वरूप आधी बघू आणि नंतर हे आपण का बघणार आहोत याचं विश्लेषण मी या मॅटरच्या शेवटी देतो. ही लेखी परीक्षा असते दोनशे गुणाची, प्रश्नपत्रिकेची संख्या असते दोन आणि परीक्षा योजना पेपर दोन असतात. सामान्य अध्ययन म्हणजे सामान्य सामान्य ज्ञान मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असते आणि मराठी इंग्रजी हे हे शंभर प्रश्न, एक तास वस्तुनिष्ठ पर्याय आणि सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान मराठी इंग्रजी सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी. मुख्य गुण कायदे मराठी व इंग्रजी माध्यमामधून शंभर प्रश्न व गुण पण शंभर, एक तास वस्तुनिष्ठ बहुपर्याय पर्याय. तर नकारात्मक गुणधन याला निगेटिव्ह मार्किंग राहते पंचवीस टक्के किंवा एकास चार अशा पद्धतीने. ठीक आहे. वरील कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणाची बेजी बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या आधारेच करण्यात येईल. ठीक आहे. तर हे एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुरुक्त असेल तर त्या प्रश्नाचे नकारात्मक गुणाची पद्धत लागू असणार नाही, ते असू चला. तर त्याच्यानंतर पहा प्रश्न प्रश्नपत्रिका क्रमांक एक, सामान्य ज्ञान गुण शंभर, राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाची चालू घडामोडी, भारतीय राष्ट्रीय चळवळीतील महाराष्ट्र भारासह भारताचा भूगोल विशिष्ट विशेष विशेषतः महाराष्ट्र राज्य, भारत महाराष्ट्र राज्यशास्त्र, प्रशासन, संविधान अनुच्छेद बारा ते एक्कावन्न आणि पंचायत राज व नगर प्रशासन, आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी. महाराष्ट्रातील समाजसुधारक व संत, पर्यावरण, परिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल. मराठी व्याकरणामध्ये सर्वसामान्य शब्द रचना, वाक्यरचना, व्याकरण म्हणजे शब्द शब्दाच्या आठ जाती, त्याच्यानंतर वाक्यप्रचार याचा अर्थ, उपयोग तसेच उत्तरातील प्रश्नाचे उत्तर. इंग्रजी व्याकरणामध्ये general vocabulary, sentence structure, grammar, idiom and phrases, their meaning and comparison. ठीक आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क, विश्लेषणात्मक क्षमता, निर्णय क्षमता, समस्या निराकरण, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संच संरचना, अंक आणि त्यांचे संबंध, परि परिणाचा क्रम इत्यादी. विदा विदा अनुयोजन तक्ता, आलेख, पोस्ट विदा पर्याप्त इत्यादी. प्रश्नपत्रिका क्रमांक दोन, मुख्य गुण कायदे काय आहेत, व्याख्या आणि सर्वसाधारण स्पष्टीकरणे. हे कलम दिलेले आहेत, ते कलम पाहून घ्या. मी तुम्हाला हे इथं दाखवतो. ठीक आहे. आणि शिक्षेविषयी सर्वसाधारण अपवाद, अप्रेरणा, फौजदारी पात्र कट प्रयत्न याविषयी, मानवी शरीरास अपायकारक होणाऱ्या अपराधाविषयी, लोकसेवकाकडून किंवा त्यासंबंधी घडणाऱ्या अपराधाविषयी, लोकसेवकाच्या कायदेशीर प्राधिकरणाच्या अवमानाविषयी, खोटावा खोटा पुरावा सार्वजनिक न्यायाच्या विरोधी अपराधाविषयी, दस्तऐवज आणि स्वामित्व चिन्हे यांच्या अपराधाविषयी. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस ही पण येणार आहे. व्याख्या, फौजदारी न्यायालय अधिकार पदे गठीत करणे, न्यायालयाचा अधिकार, व्यक्तिगत अटक करणे, उपस्थित राहण्यास भाग पडण्यासाठी आदेशिका, वस्तू हजर करण्यासाठी सक्ती करणारी आदेशिका, पोलिसांना वर्दी देणे, अन्वेष करण्याचे त्यांना अधिकार, दंडाधिकाऱ्यांना त्यांची कारवाई समन्स खटल्याची सपर संपरीक्षा, संक्षिप्त संपरीक्षा, सौदा करण्याची विनंती, जामीन बंधपत्रे याबाबत तरतुदी, संपत्तीची विल्हेवाट, विवक्षित अपराधाची दखल घेण्याची मुदत. ठीक आहे. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस व्याख्या दोन, त तथ्या सं संबंधतेविषयी, शब्दतेविषयी, शब्दतेची जबाबदारी आणि प्रतिभस्त साक्षीदाराविषयी.